रावण, जो एकेकाळी त्रैलोक्याचा अधिपती होता, आता पराभूत होऊन निष्प्राण पडला होता. अभिमान आणि महत्त्वाकांक्षेचा अंतिम शेवट शूर्पणखेच्या डोळ्यासमोर दिसत होता. शूर्पणखेच्या अंतःकरणात दुःख आणि क्रोध यांचे मिश्रण होते. तिचे आयुष्य प्रेम, दुःख आणि सूड भावनेने भरलेले होते. एकेकाळी तिचे नाव मीनाक्षी होते, जी सुंदरतेचे आणि मोहकतेचे प्रतीक होती. ती आपले बालपण आपल्या पित्याच्या ऋषी विश्रवा आणि आई कैकेसीच्या राजवाड्यात आनंदाने व्यतीत करत होती. तिचे भाऊ रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण तिच्या आयुष्याचा आधार होते. पण जसे जसे ते मोठे झाले, तसतशी सत्ता आणि महत्त्वाकांक्षा त्यांना विभक्त करू लागली आणि शूर्पणखेच्या आयुष्याला अनपेक्षित वळण मिळाले. तिचे लग्न दानव राजकुमार विद्युज्जिव्हाशी झाले आणि ते तिच्यासाठी एका छोट्या सुखद स्वप्नासारखे होते, कारण तिचा पती तिला खूप प्रेम करत होता आणि तीसुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करायची. पण रावणाला आपला सत्तेला धोका निर्माण होईल असे वाटत होते. या संशयातून रावणाने विद्युज्जिव्हाचा वध केला आणि शूर्पणखेचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. दुःखी आणि संतापलेली शूर्पणखा जंगलात निघून गेली. तिच्या मनात जगाविषयी केवळ तिरस्कार होता. तिथेच तिला भगवान राम आणि लक्ष्मण भेटले. हे दोन राजकुमार जे तिने कधीही पाहिले नव्हते, म्हणून तिला ते वेगळे वाटत होते. भगवान रामाच्या उदारतेमुळे ती त्यांच्याकडे आकर्षित झाली. तिने त्यांच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न केला, पण भगवान रामाने तिचा प्रस्ताव नाकारला आणि लक्ष्मणाने तिच्या चेहऱ्याला विद्रूप केले. ही गोष्ट तिच्या मनात अग्नी पेटवत गेली. सूड घेण्याच्या तीव्र भावनेने ती लंकेला परतली आणि रावणाला आपला अपमान वदवून घेण्यासाठी उत्तेजित केले. तिच्या शब्दांनी घटनांची मालिका सुरू झाली. सीतेचे अपहरण, भयंकर युद्ध आणि शेवटी रावणाचा अंतसुद्धा झाला. पण आता लंकेच्या अवशेषांमध्ये उभी राहून शूर्पणखाला जाणवले की तिने खरंच काय मिळवले. तिचा भाऊ मृत पडला होता, राज्य उद्ध्वस्त झाले होते आणि तिचे आत्मे तिच्या निर्णयांच्या ओझ्याखाली दबलेसुद्धा होते. या घटनेनंतरच्या काही दिवसात शूर्पणखा जंगलात भटकत राहिली. तिला उत्तर हवे होते, पश्चात्तापसुद्धा करायचा होता आणि पुढे जाण्यासाठी उद्देश सापडायचे होते. एके दिवशी ती एका घनदाट अरण्यात असलेल्या आश्रमात पोहोचली. ते ऋषी अगस्त्यांचा आश्रम होते.
अगस्त्य ऋषींनी तिच्या विद्रूप चेहऱ्याकडे दुर्लक्ष करत तिला प्रेमाने आपलेसे केले. त्यांच्या दयाळूपणाने शूर्पणखा नम्र झाली. तिने त्यांच्यासमोर आपले दुःख व्यक्त केले. तिने आपले दुःख, चुकीचे निर्णय आणि मनशांतीची आस सांगितली. अगस्त्य ऋषी तिला शांतपणे ऐकत राहिले आणि म्हणाले, शूर्पणखे, तुझं आयुष्य अत्यंत विरोधाभासांनी भरलेले आहे. प्रेम आणि दुःख, सुंदरता आणि विद्रूपता, सामर्थ्य आणि असहाय्यता तुझ्या जीवनात खूप आहे. पण हे समजून घे, तुझे दुःख केवळ इतरांनीच निर्माण केले नाही. तुझ्या सूड आणि अहंकारामुळे तू स्वतःच दुःखाचे साखळदंड घातलेस. भूतकाळाला सोडून दे. स्वतःला आणि इतरांना क्षमा करणे म्हणजेच मुक्ततेचा खरा मार्ग आहे. पहिल्यांदाच शूर्पणखाला एका नवीन दृष्टिकोनाचा अनुभव झाला. तिला जाणवले की रावणाच्या कृत्यांनी तिच्या मार्गाला वळण दिले होते, पण तिच्या स्वतःच्या निवडींनी तिचे दुःख वाढवले होते. तिच्या सूडाच्या प्रवृत्तीने तिला ग्रासलेसुद्धा होते, ज्यामुळे ती स्वतःला बरी होऊ शकली नव्हती. अगस्त्य ऋषींच्या मार्गदर्शनाखाली शूर्पणखा आत्मशोधाच्या प्रवासाला लागली. तिने ध्यान आणि करुणेचे महत्त्व शिकले. तिच्या विद्रुपतेला, जे एकेकाळी तिला अपमानास्पद वाटत होते, आता तिने आत्मपरिवर्तनाचे प्रतीक मानायला सुरुवात केली. काही वर्षे गेली आणि शूर्पणखा स्वतः एक साध्वी बनली. तिच्या धैर्याने आणि ज्ञानाने दूरवरून लोक तिच्याकडे शिकण्यासाठी येत होते. ती सुडाच्या व्यर्थतेबद्दल, क्षमाशीलतेच्या सामर्थ्याबद्दल आणि अंतःशांतीच्या महत्त्वाबद्दल शिकवत असे. रावणाच्या मृत्यूनंतर शूर्पणखेचे आयुष्य तिच्या भूतकाळाने परिभाषित झाले नाही. तिने शिकले की ज्या वेदनांना आपण धैर्याने सामोरे जातो, त्या आपल्याला शहाणे बनवतात. तिची कथा, जी एकेकाळी दुःख आणि क्रोधाने भरलेली होती, आता आत्मउद्धार आणि सोडून देण्याच्या शक्तीचा संदेश देणारी होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.